नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे ऑलिम्पिक आणि आपली क्रीडा संस्कृती. मित्रहो, फ्रान्समध्ये पॅरिसला गेले कित्येक दिवस जे ऑलिम्पिक चालू होतं त्याची सांगता झाली आहे. आपला एक चांगला जुना मित्र दूर कुठेतरी गेला आहे आणि अचानक तो आपल्याला आपल्या नगरात भेटतो आणि मग रोज संध्याकाळी आपल्या त्याच्याशी मनमोकळ्या गप्पा होतात. त्यावेळेला जो आनंद होतो आणि तो मित्र गेल्यानंतर जी हुरहुर लागते तसं या ऑलिम्पिकमुळे माझं झालेलं आहे. खूप खूप आनंद मला ऑलिम्पिक बघताना मिळाला. यात आपण भारत म्हणून कुठे होतो? जी काही पदकं आपल्याला मिळाली त्यामुळे आपल्याला आनंदच झालेला आहे, पण एकंदर फलप्राप्ती काय? पहा, अमेरिका, चीन या देशातून पाचशे खेळाडू या ऑलिम्पिकमध्ये सहभागी झाले होते. आपला एकशे चाळीस कोटीचा देश आहे, अवघे एकशे सतरा खेळाडू गेले होते, ते सुद्धा काही निवडक क्रीडा प्रकारात. सगळे क्रीडा प्रकार आपण नाही खेळलो. आपल्याला केवळ सहा पदकं मिळालेली आहेत, एकही सुवर्ण नाही, एक रौप्य आणि पाच कांस्य. अमेरिकेला आणि चीनला प्रत्येकी चाळीस सुवर्ण पदकं मिळालेत. अमेरिकेची एकूण पदांची संख्या एकशे सव्वीस आहे, चीनची एक्याण्णव आहे. एकेका ऑलिम्पिकमध्ये हे मोठे देश जेवढी पदकं मिळवतात तेवढी आपण आत्तापर्यंतच्या ऑलिम्पिकमध्ये सुद्धा मिळवलेत की नाही शंका आहे. आणि हे बोलताना मला खूप त्रास होतो. मी विचार करतो तेव्हा असं दिसून येतं की आपल्याकडे क्रीडा संस्कृती तशी रुजवली गेलेली नाही. राष्ट्रबांधणीचा क्रीडा संस्कृती हा एक महत्त्वाचा घटक असतो हे आपण लक्षातच घेतलं नाही. आणि आपला देव श्रीकृष्ण आहे की जो एक उत्कृष्ट खेळाडू आहे, सर्व प्रकारचे खेळ तो खेळतो, कृष्ण लीला असंच त्याला म्हणतात. तरीसुद्धा आपण खेळांमध्ये खूप मागे आहोत. ऑलिम्पिक हे काय? ऑलिम्पिक हे एक युद्धच आहे हो, दुसरं तिसरं महायुद्ध ज्याला म्हणतात. ह्याच्यामध्ये प्राणघातक शस्त्र वापरायची नसतात, पण युद्धामध्ये जी ऊर्जा तुम्ही वापरता, जी जो कणखरपणा वापरता, जे विजिगीषुत्व युद्धात दिसतं, ते सगळं लोकशाही पद्धतीनं केलेलं युद्ध म्हणजे ऑलिम्पिक आहे. अतिशय चुरस असते.
आपलं असं का झालं? आपल्याकडे क्रीडा संस्कृती का नाही? कारण ब्रिटिशांनी कारकूनच निर्माण करायचे होते, त्यामुळे कारकुनी मनोवृत्ती जोपासली, ती आपण पुढे चालू ठेवली. आपली संस्कृती ही पोशाखी आहे. क्रिकेट आणि हिंदी सिनेमा हे आपल्याकडे अतिशय लोकप्रिय आहेत. या दोन्ही प्रकारामुळे खरोखर आपला लाभ किती झाला राष्ट्रबांधणीच्या दृष्टीनं म्हणतोय मी, आणि लाभ नाही झाला, हानी झाली, असं किती झालं याचं एकदा सर्वेक्षण, संशोधन नीट व्हायला पाहिजे. आपल्याकडे राज्यकर्ता म्हणून ज्यांनी क्रीडा संस्कृती जोपासण्याचा प्रयत्न केला त्यांचा जर आठव करायचा म्हटला तर कोल्हापूरचे राजर्षी शाहू छत्रपती महाराज यांचं नाव घ्यावं लागतं. त्यांनी कुस्तीला जे उत्तेजन दिलं किंवा आणखीन वेगवेगळ्या प्रकारांना जे उत्ते उत्तेजन दिलं ते मला वाटतं एकोणीसशे दोनच्या आसपास कधीतरी रोममध्ये गेले आणि तिथे ऑलिम्पिकचं मैदान बघून त्यांनी कोल्हापुरात खासबाग मैदान होतं उभं केलं आणि कुस्तीला केवढं तरी मोठं प्रोत्साहन त्यांनी दिलं. शाहू महाराज आणि लोकमान्य टिळक यांच्यात मतभेद होते असे म्हणतात, पण या दोघांचं क्रीडा संस्कृतीला आपण वाहून घेतलं पाहिजे याविषयी एकमत आहे. टिळकांनी क्रीडेला किती महत्त्व दिले, त्यांनी स्वतः कॉलेजच्या पहिल्या वर्षाला अभ्यास न करता केवळ शरीर संवर्धन, आरोग्यम खलु हे जे आहे वचन कालिदासाचं, ते टिळकांनी बरोबर ओळखलेलं आहे. आणि टिळकांचं एक उदाहरण सांगतात, ते रायगडावर गेले होते आणि रायगडावर हत्तीसागर तलाव आणि गंगासागर तलाव आहे. तर गंगासागर तलावात काही तरुण पोहत होते आणि टिळक वरून बघत होते. मग टिळकांनी हाक मारून सांगितलं, असं नाही पोहायचं, एका हातात उघडी छत्री घेऊन एका हाताने वल्ली मारत पोहायचा, असं दाखवा. ते मुलांना आलं नाही. टिळकांनी वरून उडी मारली, उघडलेली छत्री हातात घेतली आणि पोहून दाखवलं. असे टिळक होते. जुन्या पिढीतले लोक बघितले आपण तर त्यांनी सो शरीर संवर्धनाला, बलसंवर्धनाला खूप महत्त्व दिलं आहे. मी मोरारजी देसाईंबरोबर काम केलेलं आहे.
एकदा आम्ही ते मरीन ड्राईव्हला राहायचे, कुठेतरी बाहेर चाललो होतो आणि मोरारजी काहीतरी विसरले म्हणून आम्ही दोघेजण परत घरी आलो आणि लिफ्ट बंद आणि मोरारजी पाचव्या मजल्यावर होते. मी असा विचार करत होतो आता काय करावं. तेवढ्यात मोरारजी म्हणाले काही बिघडत नाही, आणि ते पाच मजले चढून गेले आणि काय विसरले होते ते घेऊन पुन्हा पाच मजले उतरून आले. तोपर्यंत मी चढत होतो आणि मी त्यांना त्यांनी मला वाटेत गाठलं. असे मोरारजी. या मुख्यमंत्र्यांमध्ये बघितलं तर एकोणीसशे चौसष्टला रायगडावर जी शासकीय पूजा सुरू झाली त्याला वसंतराव नाईक सत्तावीसशे पायऱ्या चढून रायगडावर गेले होते. त्यांची प्रकृती ठणठणीत होती, शिकारी होते. त्यांच्याबरोबर दुसरे एक मंत्री होते ज्यांचं नाव सांगत नाही. आता वसंतराव नाईक पायी जात आहेत म्हटल्यानंतर त्यांनाही जावं लागलं. त्यांनी डोली नाकारली आणि त्यांना वाटेत चक्कर आली, कारण सवय नाही. संभाजीराव भिडे गुरुजी अजूनही रायगड चढवून जातात. आता पाळण्याची सोय आहे पण ते पाळणा त्यांना वापरायला आवडत नाही. आपल्याकडे गंमत कशी आहे पहा की ज्या संघटनेवर आपण नको असं म्हणून अधिकात अधिक टीका केली त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं क्रीडा संस्कृती जपण्याचा प्रयत्न केला पहिल्यापासून. प्रत्येक दिवशी शाखा लागते आणि शाखेवर खेळ होतात आणि कबड्डी हटकून होतो. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते क्रीडा संस्कृतीतून वर आलेले आहेत. आत्ता आपण जर बघितलं या ऑलिम्पिकमध्ये आपण जो आपला जो आपलं प्रदर्शन जे झालेलं आहे, जवळजवळ पाचशे कोटी रुपये आपण खर्च केले आहेत. आम्ही इतके खर्च करतो पण खेळाडूंनी खेळलं पाहिजे ना, असं प्रकाश पदुकोण बॅडमिंटनपटू हे त्या लक्ष्य सेनचा खेळ झाल्यानंतर आणि तो हरल्यानंतर उपांत्य फेरीत चिडून बोललेले आहेत की खेळाडूंनी दाखवायला पाहिजे आपलं कसं. आम्ही खर्च जवळजवळ पाचशे कोटी रुपये ऑलिम्पिकवर आपण आत्ता खर्च केले. पण हे असलं तरी, पदुकोण यांची टीका असली तरी एकंदर वातावरण जर बघितलं तर आपल्या खेळाडूंमध्ये खेळाविषयीची निष्ठा, खेळाविषयी उत्साह वाढतोय हे तुमच्या लक्षात येईल.
आता पुढचं ऑलिम्पिक दोन हजार अठ्ठावीसमध्ये लॉस एंजलिसला आहे. या विधानसभेच्या निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका याच्यामध्ये हा पक्ष तो पक्ष यांचं तुम्ही किती जागा आम्ही किती जागा, अमरी तुमरीवर येतात, एकमेकाचे गळे पकडतात, सगळं ठीक आहे. पण आपल्याला क्रीडा संस्कृती पाहिजे यावर एकमत व्हायला काय प्रत्यय आहे? सगळ्यांनी मिळून ठरवलं पाहिजे. प्रत्येक माणसाचा दिवसातला थोडा तरी वेळ हा मैदानावर गेला पाहिजे. अहो निदान कॅरम तरी खेळा, टेबल टेनिस तरी खेळा, दोरीच्या उड्या तरी मारा, पळायला तरी जा, चाला तरी. चालण्यासारखा व्यायाम नाही, चराती चरतो भगा. राष्ट्रीय एकमत पाहिजे. आणि सध्या एकंदर वातावरण बघता तरुणांमध्ये जिमला जाण्याची प्रवृत्ती वाढते आहे, पण तो एक शो होता कामा नये. मनापासून बलसंवर्धन आणि क्रीडा संस्कृती. क्रीडा संस्कृतीमध्ये काय होतं, तुम्हाला जगायचं कसं, कणखरपणे जगायचं कसं, आत्महत्या करणार नाही. जर क्रीडा संस्कृती खरोखर आपल्यात जोपासली गेली ना आणि रुजली ना नीट, तर आत्महत्येचं प्रमाण खूप कमी होईल. विवेकानंदांना, स्वामी विवेकानंदांना एकदा एका त्यांच्या शिष्याने विचारलं होतं की मी जेव्हा जातो लोकांमध्ये सेवा करायला तर त्यांच्याशी बोलताना मला असं वाटतं की त्यांना गीता समजावून सांगितली पाहिजे आणि माझा गीतेचा अभ्यास अजून झालेला नाही आहे, तर मग मी काय करू? त्यांना गीता तर मला सांगायची, पण मी काय करू? विवेकानंद म्हणाले, तुझं वय तर खूप तरुण आहे रे, तर तू गीता वाचण्यापेक्षा आत्ता फुटबॉल खेळ. फुटबॉलच्या मैदानावर तुला गीता काय आहे ते कळेल. चेंडू कोणाच्या अर्ध्यामध्ये चेंडू कोणाच्या अर्ध्यात ठेवायचा, चेंडू खेळवायचा कसा, तो आपल्या खेळाडूंकडे किती असला पाहिजे, त्यांच्याकडे किती. जगण्याचं जे तत्त्वज्ञान आहे त्या एका फुटबॉलच्या सामन्यातून तुम्हाला कळतं. तेव्हा तू गीता वाचण्याच्या आधी पहिल्यांदा फुटबॉल खेळ, असं विवेकानंदांनी सांगितलंय. त्याच्यातून घेता येण्यासारखं भरपूर आहे. तर यापुढे क्रीडा संस्कृतीला आपल्याकडे सगळ्या राजकीय पक्षांनी एकमतानं पाठिंबा दिला पाहिजे आणि मोदी हे क्रीडा संस्कृतीतून वर आलेले असल्यामुळे त्यांनी स्वतःचं आरोग्य उत्तम प्रकारे सांभाळलेलं आहे. ते आपल्याला लॉस एंजलिसमध्ये याच्यापेक्षा जास्त चांगलं प्रदर्शन आपल्या गुणांचं, आपल्या खेळांचं, आपल्या क्रीडा संस्कृतीचं व्हावं म्हणून संपूर्ण पाठिंबा देतील याविषयी माझ्या मनात कोणतीही शंका नाही. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.